तर ती भयंकर आहे म्हणजे मी शब्दाच्या पलीकडं ते सगळं म्हणजे मी काय बोलू शकत नाही इतकी भयंकर परिस्थिती आहे वाढत्या अत्याचाराच्या घटनेनंतर माणूस हा प्राण्यापेक्षाही हिंसक झाल्याचं सातत्याने दिसून येत बुलढाणा जिल्ह्यात माणूस काळीमा फासणारी घटना आता घडली आहे काकानेच आपल्या चार वर्षाच्या पुतणीवर अत्याचार केल्याची दुर्दैवी घटना आता उघडकीस आली बुलढाण्यातील एका चार वर्षीय चिमुकलीवर एकवीस वर्षीय तरुणाने अत्याचार केला या पीडित चिमुकलीवर अकोल्यातल्या शासकीय रुग्णालयात सध्या उपचार सुरू आहेत या चिमुकलीची अकोला सर्वोपचार रुग्णालयात मृत्यूशी झुंज देखील सुरू आहे सध्या तिची प्रकृती चिंताजनक असल्याचं समजत असून या चिमुकलीला जवळपास चाळीस टाके लागल्याचं चा समजतंय दरम्यान अत्याचाराची घटना उघडकीस आल्यानंतर सर्वत्र संताप देखील व्यक्त होतोय राष्ट्रवादीचे आमदार अमोल मिटकरी यांनी तात्काळ रुग्णालयात जात पीडित मुलीच्या कुटुंबियांची विचारणा केली हे अत्याचाराचं प्रकरण अतिशय गोपनीय ठेवण्यात आलं होतं पीडित मुलीच्या प्रकृतीत सुधारणा व्हायला जवळपास दीड महिना लागणार असल्याची माहिती डॉक्टरांनी दिली आहे पेशंट को अभी तो हमने देखा है अभी शी इज डूइंग बेटर मतलब अभी बेहतर हो रही है थोडासा उसको दर्द तो ऑब्वियसली रहेगा क्योंकि बहुत ही बुरी तरीके से आ, उसका हालत था अभी स्टिचेस मैंने आज मॉर्निंग में ही देखे हैं वो काफ़ी अच्छे हैं अभी लेकिन हम लोग उसको पाँच दिन का एंटीबायोटिक का कवरेज रखेंगे और देखते हैं हाउसी रिकवर्स। चीज़ ऐसे काउंट तो नहीं कर सकते लेकिन बहुत ही सारे हैं मतलब पूरा अंदर तक बहुत ज़्यादा ख़राब हो रखा था बाहर तक भी पूरा उसको टेयर हो रखा था उस सारे स्टिचेस लिए गए हैं फिर दरम्यान बुलढाणा जिल्ह्यातील सोनाळा पोलीस या प्रकरणाचा पुढील तपास करत असून अत्याचार करणाऱ्या आरोपीला पोलिसांनी बेड्या ठोकल्यात या घटनेवर आमदार अमोल मिटकरी यांनी तीव्र संताप व्यक्त केला आणि आरोपीचा एन्काउंटर करण्यात यावा अशी मागणी गृहमंत्र्यांकडे केली आहे आदिवासी समाजातील एक छोटी चार वर्षाची चिमुरडी आहे तिच्या जवळच्या नातेवाईकांनी तिच्यावर बडजबरीने ना अत्याचार केला गाईला चारा आणण्याच्या निमित्तानं तो घेऊन गेला आणि बावीस की एकवीस वर्षाचा जो हैवान नाराधम आहे है। त्यांनी अक्षरशः तिच्या शरीराचे लचके तोडले प्रकृती अत्यंत चिंताजनक आहे मी तिच्या आईवडिलांना भेटलो आईवडील अत्यंत साधं कुटुंब आहे त्यांना माहीत नव्हतं तो त्यांनी सांगितलं की आमच्याच परिवारातला तो आहे आणि आम्ही त्याच्यावर विश्वास ठेवून गेलो होतो पण चार वर्षाच्या चिमुंडीचा जर आकांत आणि आक्रोश बघितला तर ती भयंकर आहे म्हणजे मी शब्दाच्या पलीकडं ते सगळं म्हणजे मी काय बोलू शकत नाही इतकी भयंकर परिस्थिती आहे शेवटी आरोपी अटक झाल्याचं कळतं आहे मात्र तीन आणि चार वर्षाचे चिमुरडे ची जर अशा हैवानाचा शिकार होत असतील तर मला असं वाटतं की फार दुर्दैवाची बाब आहे त्या आदिवासी समाजाला न्याय भेटला पाहिजे आणि मी गृहमंत्र्याकडं महाराष्ट्राची अशी मागणी करतो की जो नराधम आहे एकवीस वर्षाचा जो मध्य प्रदेशमधून पोलिसांनी तात्काळ त्याला अटक केली त्याला फासावर चढवा चढवा एकतर मग असे नराधम परत जन्माला येऊच नाही तर अशा नराधमाचं जागीच एन्काउंटर करण्याचे आदेश हे महाराष्ट्राच्या गृह विभागानं द्यावे अशी विनंती मी देवेंद्रजींना करतो